नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की बरेच जणाला बरेच जणांकडे पैसा असतो व्यवसाय करण्यासाठी, पण व्यवसाय करायचा नाही. तर आपला आताची सध्याची म्हणजे अशी भावनिकता झालेली आहे की आपण एका दिवसामध्ये कसे दोन पट तीन पट पैसे कमवू शकतो याच्याकडे जास्त कल आहे बऱ्याच लोकांचा. तर कसं झालं आजकाल ऑनलाईन जे आता काही हे आहेत समजा, ते मी नाव नाही घेऊ शकत, पण अशा ऑनलाईन ठिकाणी जर पैसे गुंतवणूक करून तुम्ही तुमचे स्वतःचे नुकसान जर करत असलात तर त्याला काहीच व्यर्थ म्हणजे फायदा नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही जर अशा व्यवसायामध्ये शेळीपालन हो, तुमचं कोंबडी पालन हो किंवा गायपालन, दुग्ध व्यवसाय काही का होईना, याच्यामध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली मित्रांनो तर याच्यामध्ये पैशाची आपली हमी असते. नाही काही तर आपल्याला थोडंफार का होईना याच्यापासून नफा मिळणार असतो. पण जर तुम्ही जर जंगली रम्मी अशा सारख्या बरेच काही समजा ऑनलाईन फ्रॉड हे आहेत समजा गेमिंग काही असतात, तर त्याच्यामध्ये जर पैसे गुंतवणूक तुम्ही स्वतःचे नुकसान करत असलात तर असे बरेच काही प्रकरणं घडलेले आहेत मित्रांनो. आमच्या बाजूला, दुसऱ्याचं उदाहरण नाही सांगित मी, आमचा शेजारी आहे एक आमच्या बाजूला, त्याने त्या लुडोमध्ये साडेसहा लाख रुपये वावर विकलं, त्याने शेत विकलं एक एकर, साडेसहा लाख रुपये ते भरले. त्याच्यानंतर दोन अडीच लाख रुपये असे भरले, जवळपास दहा लाखामध्ये तो त्या लुडोमध्ये, तो लुडो गेम आहे त्याच्यामध्ये लॉस झालेला आहे. असे बरेच काही उदाहरणं आहेत. परत आत्ता मला वाटतं तुळजापूरकडं तिकडं तिकडं पण एक प्रकरण झालं, तिथं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्या व्यक्तीनं स्वतःच्या बायकोला पण संपवलं, मुलाला संपवलं. त्यांचा काय गुन्हा होता त्याच्यामध्ये? गुन्हेगार हा स्वतः. याला काय बिचारे त्याची बायको म्हणली का लेकरू म्हणलं ते लहान, त्याचं जर समजा त्याला बोलता पण येत नव्हतं, छोटंसं वय होतं बिचाऱ्याचं. इतक्या कमी वयामध्ये त्याला जग बघायचं होतं, पण याने स्वतःच्या स्वार्थासाठी दोहीचं पण जीवन उद्ध्वस्त केलं, स्वतःचं तर केलंच, पण तेच पैसे जर यांनी स्वतः चांगल्या व्यवसायामध्ये गुंतवणूक केली असती, कोणत्या तरी कोणता व्यवसाय करा असं करून क असं नाही की बाबा शेळी पालनच करा, तुम्हाला जो आवडून तो व्यवसाय करा, जेवढ्या कमी बजेटमध्ये होईल तेवढ्या बजे कमी बजेटमध्ये कोणताही व्यवसाय उभा करू शकता तुम्ही. आणि त्याच्यामधून लागन थोडा वेळ लागन, वर्षे दोन वर्षे चार वर्षे तुम्हाला चांगल्यापैकी त्याच्यामधून इन्कम घ्यायला वेळ लागतोच. कारण कसं आहे, जे गॅरंटेड असतं त्याला वेळच लागतो आणि फ्रॉडला वेळ लागत नाही. एखाद्या वेळेस सक्सेस झालं तर त्याला लक असते ती लक, ते काहीतरी म्हणे ना, <clears throat> लक जर लागली तर करोडपती, नाही तर मग लगेच रोडपती, अशी गोष्ट आहे. तर मित्रांनो, माझं म्हणणं एकच आहे, तुमच्याकडं जर असा पैसा जर असेल आणि तुम्ही जर असे व्यर्थ वळणाला जर लागले असेल, व्यसन व्यसनच म्हणावं लागेल याला, कारण की असे बरेच भूमिहीन झालेले याच्यामध्ये बऱ्याच काही स्टोऱ्या आणि रिअलमध्ये स्टोऱ्या आहे. असं नाही की फ्रॉड आहे म्हणून यूट्यूबवरती असतं एक अर्धी फ्रॉड, पण हे आमच्या गावामधील, आमच्या शेजारी, आमच्या शेताच्या बाजूला जे बांधाला बांध आहेत आमचं, तेच मी तुम्हाला रिअल सांगतोय की तिथं अशी गोष्ट अशा करता अशी गोष्ट झाली. मित्रांनो, कोणताही व्यवसाय केला तर त्याच्यामध्ये आपल्याला वेळ लागू शकतो. एकदम आपण थोड्या कालावधीमध्ये भरपूर काही असा पैसा कमवू शकत नाही, हे तर प्रत्येकाला माहिती आहे. आणि जो असा पैसा कमवत आहेत ते पैसा टिकणारा नसतो, कारण तुम्ही ज्या व्यसनाच्या अधीन जाताय, लुडो असेल, परत ते रम्मी गेम असेल, तर अशा ठिकाणी पैसा गुंतवणूक केल्याच्यानंतर भलेही तुम्हाला लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख जरी आले तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे ते पण जाणार आणि घरून पण जाणार, कारण की हे एका प्रकारे व्यसन आहे. हे व्यसन एकदा जर व्यक्तीला लागलं तर हे दारूच्या व्यसनासारखं आहे. एकदा व्यसन लागलं की ते व्यसन माणसाला संपल्याशिवाय त्याला र म्हणजे ठेपा खाऊ देत नाही, त्याला आराम करू देत नाही. कारण जोपर्यंत तो माणूस संपत नाही तोपर्यंत ते व्यसनच आपलं संपत नाही. अशी जसं दारू पिणारे लोक असतात त्यांना कुठं दाखवा तुम्ही, कुठं न आणा तरी पण ते व्यसन ते व्यसनच असतं. मनावरचा ताबा असतो, स्वतःच्या मनावर जर ताबा असेल तर सक्सेस होऊ शकतं, नाहीतर नाही होऊ शकत. माझा म्हणण्याचा हेतू एकच आहे मित्रांनो, आपल्या कुटुंबाला पण तुम्ही संकटात पाडू नका आणि तुम्ही पण संकटात पडू नका. तुमच्याजवळ थोडंफार इन्व्हेस्टमेंट बजेट असेल, पैसा असेल तर तुम्ही चांगला एक व्यवसाय करून त्याच्यामधून चांगल्यापैकी थोडाफार वेळ लागेल, पण हे टिकाव असतं.
याला तुम्ही लागू द्या. आता माझ्याकडे समजा मी शेळी पालन करतोय, आपल्याकडे शेळ्या आहेत. आज यांचे पैसे जे आपण पहिल्यांदा विकत घेतले त्याच्यापेक्षा शिल्लकच पैसे यांचे कमी होणार नाही, कारण की यांच्या खाली आता बकरं आहेत दोन दोन आणि परत गाभण आहे. विषय असा आहे मित्रांनो, कोणता व्यवसाय करा, व्यवसायामध्ये लॉस येऊ शकत नाही तुम्ही, कारण की व्यवसाय हा तुम्हाला उंच शिखराला नेऊ शकतो जर चांगलं नियोजनानं केलं तर बरं का. आणि जर याच्यामध्ये जर तुम्ही जर समजा व्यवस्थित नाही केलं तर त्याच्यामध्ये पण तर समजा अडचणी असतात. पण एवढं तुम्ही जेवढा पैसा इन्व्हेस्टमेंट केला तेवढा पैसा तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी जास्त होईना थोडाफार पण परत येईल. पण जो तुम्ही आता हे ऑनलाईनच्या नादी लागले काही लोक, त्याच्यामध्ये पूर्ण बरबाद झालेत, कारण त्याच्यामध्ये कधीच सुधरू शकत नाही. जेवढे सांगतायत हे जे जाहिराती देत आहेत यूट्यूबवरती पूर्ण फ्रॉड आहे, मला नाही वाटत खरं आहे म्हणून. कारण एका रात्री जर करोडपती लोक होत असले तर लोकांना असे कामं केले नसते, नुसतं तिथंच पैसे लावले असते. असल लाखातून एक असल जो लखपती झाला असेल, करोडपती तर नाही होऊ शकत. लाख दोन लाख पाच लाख रुपये भेटले असतील, पण तुम्ही विचार करा ना, इकडं कोटीना पैसा कमवते ना ते, करोडोना पैसा कमवत आहेत. त्याच्यामुळं माझं म्हणणं असंच आहे की आपले जे गरीब श्री समजा शेतकरी मित्र आहेत यांनी तशा व्यसनाच्या नादी लागू नये. ऑनलाईन गेमच्या कुठल्याही नादी न लागता आपला व्यवसाय जो शेतीला काहीतरी जोड व्यवसाय म्हणून किराणा दुकान टाका, काहीतरी करा, पण अशा फ्रॉडच्या नादी लागून आपल्या आयुष्याची बरबादी करू नका. तर मित्रांनो चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असला तर नक्की कमेंट करा मित्रांनो. ओके, धन्यवाद. जय जवान जय किसान.